आपण पाहत आहात Maharashtra 7 TV news. Navneet Rana यांच्या विरोधात आजाद समाज पार्टी व भीम आर्मी लोकसभा निवडणुकीत करणार Balwant Wankhade यांचा प्रचार. नवनीत राणा यांच्या विरोधात आजाद समाज पार्टी व भीम आर्मी लोकसभा निवडणुकीत प्रचार करणार. महाविकास आघाडीचे Balwant Wankhade यांना जाहीर पाठिंबा देऊन आज मराठी पत्रकार भवन या ठिकाणी उपस्थित राहून Balwant Wankhade यांना जाहीर पाठिंबा दिला. आजाद समाज पार्टी सरकारच्या चुकीच्या धोरणाविरोधात सदैव रस्त्यावर उतरून आंदोलन करत असते. जिथे जिथे अन्याय झाला त्या कष्टकरी जनतेच्या कामगारांना न्याय मिळवून देण्याचं काम आजाद समाज पार्टी करते. खाजगीकरण व कंत्राटीकरण या धोरणासाठी सरकारची सामूहिक तेरणी करण्यातही पक्षाने मागेपुढे पाहिले नाही. लोकसभा निवडणुकीत मतांचे विभाजन होऊ नये म्हणूनच पक्षाने आपला उमेदवार उभा केला नाही. मुस्लिम, आदिवासी आणि बौद्धांच्या धर्मनिरपेक्ष मतांवर निवडून आलेल्या नवनीत राणा जेव्हा संसदमध्ये बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या, महागाई या मुद्द्यावर बोलता, इस देश में रहना हो तो जय श्री राम बोलना पडेगा असे बोलतात, तेव्हा मतांची किंमत लक्षात येते. 2019 मध्ये काँग्रेसच्या भरोशावर निवडून आलेल्या नवनीत राणा आज काँग्रेसच्या विरोधी भाषामध्ये बोलत आहे. यावेळी महाविकास आघाडीने आपली चूक दुरुस्त करून एका तळागाळातून आपला राजकीय प्रवास करणाऱ्या आमदार बळवंतभाऊ वानखडे यांना उमेदवारी दिली आहे. म्हणून आजाद समाज पार्टी व भीम आर्मी अमरावती जिल्हा आमदार बळवंतभाऊ वानखडे यांना जाहीर पाठिंबा घोषित करत आहे. Maharashtra 7 TV news. मुख्य संपादक Jaykumar Bute.
की आता तर आपल्यासमोर पेच निर्माण झाला आहे, पेच किंवा बाबासाहेबांचे नातू आनंदराजजी आंबेडकर हे रिंगणात आहेत आणि महाविकास आघाडीनं आपल्या ओरिजिनल गोंधळाला तिकीट दिले. ते लोकांचं म्हणणं असं होतं.